सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयीन कक्षात वकील राकेश किशोर तिवारी यांनी बूट फेकल्याचा प्रयत्न केल्याच्या घटनेच्या निदेशार्थ आज बुलढाण्यात भीम आर्मीकडून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला अधिकाऱ्यांनी काळ्या फिती बांधून संविधानाच्या प्रती हातात घेत शांततेने निषेध व्यक्त केला आहे तर वकील राकेश किशोर तिवारी यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्यात यावा फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष सतीश पवार यांनी केली आहे सर्वोच्च कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान विराजमान भूषण गवई यांच्यावर एका माथेफिर वकिलाने पायटला बोट फेकून हल्ला केला या हल्ल्याचा तीव्र आणि जाहीर प्रकारचा निषेध नोंदवण्यासाठी पहिल्या चरणचं आंदोलन आम्ही भीम आर्मी च्या होती नाही आज होतं आणि त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या वकिलावर देशद्रोहाचा फास्ट ट्रॅक खटला गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला फाशी यावी तर ग्वाल्हेरमध्ये बाबासाहेबांचा सा वकील संघाचा विरोध होत आहे आणि त्या वकील संघाचं नेतृत्व अनिल मिश्रा नामक एक विकृत वकील करत आहे त्याचं सुद्धा बार असोसिएशनचं लायसन रद्द करण्यात यावं त्याची प्रॅक्टिस बंद करण्यात यावी आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी हा आमचा मोर्चा होता